नमस्कार बातमी आहे वाडा तालुक्यातील वायवायसी इंग्लिश स्कूलची तब्बल चौदा सुवर्ण पदकांची आणि सात रौप्य पदकांची कमाई एकोणीस सप्टेंबर रोजी वाडा तालुक्यातील उचाट हायस्कूल येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये केलेली आहे पाहूया सवस्तर माहिती काय आहे एकोणीस सप्टेंबर रोजी वाडा तालुक्यातील एस पी विद्यालय उचाट या ठिकाणी पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये बायबाई इंग्लिश स्कूल पुरुष शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय करत आपल्या महत्तेच्या कौशल्याच्या आणि शाळेच्या अचूक मार्गदर्शनाच्या जोरावर तब्बल रौप्य पदक जिंकले आहेत या स्पर्धेमध्ये पालघर जिल्ह्यातील सर्व शाळा सहभागी झाल्या होत्या आयुषी पाल, पाल राणी शर्मा प्रिया सिंग राधा यादव स्वाती बोध राधिका यादव सुंदरम तिवारी अनिकेत यादव चेतन गुंजार यांनी चौदा वर्ष वयोगटातील सुवर्ण पदके तर सनी सिंग हिजबू मिश्रा भक्ती चौधरी इत्रा शेख तन्वी पाटील यांनी सतरा वर्ष